Welcome back to my channel साधे ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे akshytrutiya, तर त्याच्यानिमित्त आम्ही आज पितरांना जीव घालतो. तर आम्ही काय काय बनवतो आणि कशा प्रकारे akshytrutiya आमच्या इकडे साजरी केली जाते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इकडे माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आता इकडे मी स्वयंपाकाला लागलेली आहे, लवकरच लागले कारण ऊन होते आणि एवढ्यात ऊन खूप तापत आहे आणि खूप गरमी होते, मग जास्त स्वयंपाक आणि थोडं थोडं करणं म्हणजे खूप उशीर लागतो, त्याच्यामुळे मग लवकरच स्वयंपाकाला लागली. तर एक साईड मी अगोदरच भात शिजून घेतला आणि आता नंतर त्याच्यामध्ये कैऱ्या टाकून दिल्या शिजण्यासाठी. तर आता इकडे मी आलूची भाजी बनवणार आहे. आलूची भाजी, कढी, भजे, कुरवड्या, वड्या असे म्हणजे सर्व पदार्थ बनवले जातात आणि नंतर मग पितरांना जीव घातलं जाते. तर असं आमच्या इकडे akshytrutiya करतात. तर इकडे आता माझी स्वयंपाकाचीच तयारी चालू आहे. लवकर केलं की लवकर होऊन जातं, नाहीतर मग थोडं थोडं करण्यासाठी पण खूप उशीर लागतो. तर म्हणून मग लवकर करायला इथं मी लागलेली आहे. कोण्या कोण्या ठिकाणी पुरणपोळ्यासुद्धा करतात आणि आमच्या इकडे आम्ही म्हणजे पुऱ्या वगैरे हेच करतात, पुऱ्या कढी हेच बनवतात अक्षय तृतीयाला, म्हणजे आम्ही अखोजीसुद्धा त्याला म्हणतो. आणि पित्र जे असतात पित्रांना जीव घालतात या दिवशी.
इथे आता मी बनवत आहे कढी.
इकडे आलूची भाजी जी आहे ती बनवून झालेली आहे. इथं बाकीची तयारी जी आहे ते वड्याचं काढून घेतलेलं आहे, कांदा चिरलेला आहे, सरगुंडे केलेले आहे, भात पण झालेला आहे. आणि आता हे आहे कढीचं, तर हे मी आता कढीच्या याच्यामध्ये टाकून देणार आहे. ठेचा काढून ठेवलेला आहे आणि हे भजीचं आहे बेसन भिजून ठेवलं आहे. आता मी याच्यात कांदा वगैरे टाकणार आहे, कणिक भिजून ठेवलेले. आता इकडे मी अगोदर तळण काढून घेणार आहे, त्यासाठी मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि सर्वात अगोदर भजे काढून घेणार आहे. भजेचं भिजून घेतलेलं आहे आणि इकडे उडदाची आणि मुंगाची डाळ भिजू घातली होती, त्याचे करणार आहे वडे.
तर आता आपलं तेल तापलं आहे की नाही आहे ते बघते आणि नंतर मग कुरड्या भजे हे सर्व जे आहे ते काढून घेणार आहेत. टाकं अजून तापलेलं नाही आहे, तापलं की मग ते आपोआप म्हणजे पटापट निघतात. तर आता इकडे चांगलं असं तेल तापलेलं आहे. आता इथे कुरड्या काढून घेत आहे साच्याच्या. तर इकडे साच्याच्या आणि पातळ पोळ्या ज्या आहेत ते मी काढून घेतलेले आहेत तेलातून आणि ते काढून झालेलं आहे. कागदावर ठेवला कारण तेल खूप लागते, तर मग मी कागदावर ठेवलेले आहेत. तर बघा अशा छान अशा निघालेल्या आहेत. यावर्षीच कुरड्या केलेल्या आहेत हे साच्याच्या कुरड्या, पातळ कुरड्या. कारण अकोजी जेव्हा असते म्हणजे akshytrutiya त्याच्या अगोदरच आमच्या इकडे सर्व वहिवाट जे आहे ते करून घेतात, म्हणजे कुरड्या वगैरे, कारण या सणाला नवीनच लागत असतं, नवीनच सगळं वापरतात, म्हणून मग सर्व कुरड्या पापड जे आहे ते नवीनच करतात, म्हणजे या अकोजीच्या अगोदर. आणि नंतर मग या सणाला जेव्हा सण असतो तेव्हा मग सर्व हे तळण काढतात. तिकडे आता पापडसुद्धा मी तेलातून काढून घेत आहे. पापडला तेल जास्त गरम नाही लागत, कमीमध्ये <laughs> तेलातच मस्त पापड असे आपले निघून येतात. तर इकडे तुम्ही बघू शकता माझ्या कुरड्या वगैरे सगळं काढून झालेलं आहे. थोडं थोडं करणं म्हणजे तरी उशीरच लागते पूर्ण, म्हणजे खूप वेळ लागतो. आणि त्याच्यात उन्हाळा म्हटलं तर उन्हाळ्यात गरमीसुद्धा खूप होतं, म्हणजे गरम होतं गॅसपाशी.
बोलायला ना.
थांब देतात लगेच.
कुरडी
तिला वेगळ्या प्लेटीत देणार एक.
घे त्यातली एक.
चटका लागेल ना.
घे. त्यात टाकतो काय?
ते टाक म्हणजे टाकतो.
त्यात टाकतो.
सोडा नाही टाकला नाही का? सोडा वेगळं तेल खाते की नाही?
हम्म.
मग सोडा टाकला नाही. टेस्टी है, अच्छी है. आता काय राहिलं फक्त पुरे आणि हे काढणं झालं. तर इकडे माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे कुरळ्या पापड वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे, भाजी वगैरे करून घेतलेली आहे. आता पुऱ्या राहिल्या होत्या फक्त, अगोदर 2 वडे राहिले काढायचे, तर मग ते काढून घेते आणि नंतर मग पुऱ्या काढणार आहे. कारण पुऱ्या मी पुऱ्या ज्या आहेत अगोदरच लाटून ठेवलेल्या आहेत. आणि इकडे केलेलं आहे आमरस कच्च्या कैरीचा आणि गूळ टाकून मस्त जिऱ्याचा तडका दिलेला आहे त्याला, छान असं लागते. आणि आता इकडे पुऱ्या जे आहेत सर्व लाटून अगोदरच ठेवून दिल्या, कारण टाईमही वाचतो आणि मग वेळेवर एक एक करा आणि टाका, त्याच्यात आपला म्हणजे गॅस तेलही जास्त गरम होतो आणि मग वेळही जातो. म्हणून अगोदर असे लाटून ठेवल्या तुम्ही पेपरवर ठेवून दिल्या तर पटापट काढल्या जातात आणि तुमचा वेळही वाचतो आणि लवकर होऊन जातात. तर असा जो आहे माझा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. तर आता स्वयंपाक वगैरे झाला, आता पितरांना जीव घालायचा आहे. तर हे इकडे फोटोची पूजा करणार आहेत आणि जीव घालतील. तर आता त्याच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे. तर अशा जो आमच्या इकडे फोटो ठेवला जातो आणि पानावर जे तुम्हाला काढलेलं दिसते ते यांच्या आप्पाजीचा हे आहे, कारण त्यांचा फोटो नाही आहे. त्या माणसाने मग फोटो नसले तर मग ते असे चंदनाने एका खाली बावले असे काढतात आणि अशी पूजा वगैरे करून नंतर मग पितरांना जीव घालतात, असे ताट दाखवतात आमच्या इकडे. आणि या पत्रवाळीचा जास्त मान आहे.
धूप.
धूप घे.
दे धूप तिले.
धूप घे तिथे.
आप्पाले म्हणा सुका सामान ठेवा ना.
घेते. कुठे राजा दर्शन करू दे.
तर अशा प्रकारे आमच्याकडे akshytrutiya जे आहे ते साजरी केलं जाते आणि असे जे सर्व जे आपण बनवलेले आहे ते एकत्र करून त्याचे असं बारीक घास, अग्नी घास केला जातो, अग्नीवर टाकला जातो. नंतर मग असंच आम्ही बाहेर घरावरसुद्धा टाकतो, म्हणजे कावळे वगैरे कोणी आलं तर मग ते खातात. तर अशा प्रकारे आमच्या इकडे हा सण केला जाते. तर आता मी सुद्धा इकडे पूजा करून घेतलेली आहे आणि असंच आम्ही ताट वगैरे दाखवलेलं आहे सगळं. तर आजचा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे video बघत राहा.